पावसाळा सुरू झाला की आठवतो तो सिंहगडावरचा गरमागरम चहा आणि त्यासोबत मिळणारी कुरकुरीत अशी खेकडा भजी. पण आता सिंहगडावर जायची गरजच नाही, कारण आज आपण बनवणार आहोत तीच गरमागरम अशी कुरकुरीत भजी, अगदी घरच्या घरी आणि त्याच चवीची. तर चला मग सुरू करूया पावसाळा स्पेशल गरमागरम अशी कुरकुरीत कांदा भजी. कांदा भजी बनवण्यासाठी येथे मी 4 मीडियम साईजचे कांदे घेतले आहे. आता आपण सर्वप्रथम कांद्यावरील साल काढून घेणार आहोत. त्यासाठी येथे मी कांद्याचे पुढचे टोक काढून घेत आहे. कांद्याचे टोक काढून झाल्यानंतर आता आपण मागच्या साईडचे सुद्धा टोक काढून घेऊ. आता आपण कांद्याचे 2 भाग करून घेऊ व त्यानंतर आता आपण कांद्यावरील साल काढून घेऊ. कांद्यावरील साल काढून झाल्यानंतर आता आपण या कांद्याला उभ्या आकारामध्ये एकदम बारीक असे कट करून घेणार आहोत. कांदा कट करताना खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाड असा कट करून घ्यायचा नाही. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण कांदे कट करून घेणार आहोत. कांदा कट करून झाल्यानंतर आता आपण हा कांदा मोकळा करून घेऊ. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण कांदे कट करून त्यांना मोकळे करून घेणार आहोत. संपूर्ण कांदे कट करून व मोकळे करून झाल्यानंतर आता आपण या कांद्यामध्ये 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून ओवा अशा प्रकारे हातावर क्रश करून टाकायचा. ओवा क्रश करून टाकल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, त्याचसोबत 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, त्याचसोबत आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. सर्व मसाले व मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बेसन पीठ टाकून घेणार आहोत. इथे बेसन पीठ टाकताना थोडे थोडे करून बेसन पीठ टाकायचे व चांगल्या प्रकारे कांद्याला लावून घ्यायचे. हे पीठ भिजवताना आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळे पीठ टाकताना थोडे थोडे करून टाका व पीठ चांगल्या प्रकारे कांद्याला लावून घ्या. याआधीसुद्धा मी कांद्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता.
तुम्ही पाहू शकतात, अजिबात पाण्याचा वापर न करता सुद्धा आपले पीठ छान प्रकारे भिजले गेले आहे. येथे मी 1 वाटी बेसन पिठाचा वापर केला आहे. कांद्यामध्ये मीठ टाकल्यामुळे कांद्याला भरपूर असे पाणी सुटते व आपले पीठ छान प्रकारे भिजले जाते. अशा प्रकारे पाण्याचा वापर न केल्यामुळे सुद्धा आपली भजी एकदम छान अशी कुरकुरीत होतात. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे प्रेस करून करून आता आपण तेलामध्ये भजी काढून घेणार आहोत. आता भजी तळण्यासाठी येथे मी गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेले पिठाचे भजी तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. ही भजी तळताना गॅसची फ्लेम एकदम लो अशी करायची, त्यामुळे तुमची भजी एकदम कुरकुरीत अशी तळली जातात. सर्व भजी तेलामध्ये सोडून झाल्यानंतर आता आपण या भजींना कमी गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटांनंतर आता आपण या भजींना एका बाजूने पलटी करून घेऊ व दुसऱ्या बाजूने छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. 3 ते 4 मिनिटांनंतर आता आपली भजी छान अशी कुरकुरीत तळली गेली आहे. आता आपण ही भजी तेलामधून काढून घेऊ. सिंहगड स्पेशल गरमागरम अशी कुरकुरीत खेकडा भजी किंवा कांदा भजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.